नमस्कार आशाताईनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये अतिशय मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. तर आज आपण एक अतिशय जो विषय आहे, महत्त्वाचा विषय आहे आपल्या गृहभेटी, तर त्या गृहभेटीविषयी मी बोलणार आहे. कारण की गृहभेटी करताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर ही काळजी काय आहे आणि का घ्यायची आहे? तर एखादा जर गावामध्ये काही झालं, समजा साथ लागली किंवा कोणती गोष्ट घडली, तर येणारे संकट हे काही आपल्याला सांगून येत नाही. तर त्याच्यामुळे गृहभेटी करताना आपण एक काळजी घ्यायची आहे की ज्या घरी आपण गृहभेटीला जातो त्या घरी त्यांना जो पण आपण सल्ला दिला आहे, समुपदेशन दिलेलं आहे, तर ते त्या आपल्या गृहभेटीच्या रजिस्टरमध्ये लिहून घ्यायचं आहे आणि त्या घरच्या लोकांची त्याच्यावर सही घ्यायची आहे. तर हे याच्यासाठी की येणारा जो काळ आहे, तर जेही काही अशा वेळी अडचण आली तर आपण त्या आपल्या जे रजिस्टर आहे गृहभेटीचं, तर त्याच्यावर ते लिहिलेलं असते की या दिवशी या तारखेला मी या व्यक्तीच्या घरी गेली आणि या व्यक्तीला मी हा हा सल्ला दिला. आणि त्याच्यामुळे मग तुमच्यावर जे काही होऊ शकते, समजा कारवाई वगैरे आहे की कुठे काही झालं, गंभीर परिस्थिती निर्माण झाली, तर अशा वेळी आपलं जे गृहभेटीचं रजिस्टर आहे तेच तुम्हाला वाचवणार आहे. तर हे सांगायचं कारण हे एकच आहे की आत्ता आमच्या तालुक्यामध्ये 15 दिवसाच्या आधी साथीची लागण झाली. म्हणजे एकाच गावातले समजा जवळपास 30-35 लोकांना ती लागण झाली आणि तिथे मग सगळी जे जिल्ह्याची टीम आहे, DHO आहे, TMO आहे, CO आहे आणि पूर्ण आरोग्याची टीम तिथे आली आणि तिथे खूप असा गोंधळ झाला. आणि काय होते माहिती आहे का, आपण आशा आहे, आपण कर्मचारी म्हणजे परमनंट नाही, तर त्यामुळे काय करतात हे लोक जे परमनंट आहे ते निघून जातात आणि सर्वचा सर्व दोष मग आशावर येतो. आणि काय होते की मग अशा वेळी आपल्याला कोणीही वाचवत नाही, पण आपलं जे रजिस्टर आहे गृहभेटीचं तेच आपल्याला वाचवू शकते. ते म्हणतात ना की आपलं जे काम आहे तेच आपल्याला वाचवते, म्हणून काम जे आहे आपण आपलं जे आहे व्यवस्थित ते व्यवस्थित करा. गृहभेटीचं जे रजिस्टर आहे ते एकदम व्यवस्थित लिहून, म्हणजे ज्या दिवशी आपण जिथे गेलो, ज्यांच्या घरी गेलो त्यांची सही घ्यायला न विसरता, आणि जमलं तर आपण फोटो तर काढतोच, पण एक आपलं गृहभेटीचं जे रजिस्टर आहे ते अतिशय व्यवस्थित लिहून ठेवा, कारण कधी कोणती वेळ येईल. आणि तिथली जी आशा होती, आत्ता ती पोरगी नवीनच लागलेली आहे, तिला एवढी म्हणजे माहिती पण नव्हती, तरीसुद्धा तिने ते गृहभेटीचं रजिस्टर मेंटेन केलं आणि त्यावर लिहिलं होतं की तिने साथ जेव्हा लागली होती तर गावात जे लोकं आहेत त्यांच्या घरी गृहभेटी देताना तिने ते सल्ला दिला होता, त्यांना समुपदेशन केलं होतं की तुम्ही जे पाणी आहे ते उकडून प्या आणि जो काही आपण सल्ला देतो तो सल्ला तिने दिला होता आणि त्या गृहभेटीच्या रजिस्टरवर ते तिने व्यवस्थित लिहून त्या व्यक्तीची सही पण घेतली होती. माहिती आहे ते रजिस्टर कोणी बघितलं तिचं आशाचं, जे DHO sir असतात आपले जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी, ते रजिस्टर त्यांनी बघितलं. त्यांनी मागितलं की आशाचं मला गृहभेटीचं रजिस्टर बघू दे. तिने ते रजिस्टर तिचं व्यवस्थित होतं, तिने दाखवलं आणि त्यानंतर मग जे आहे आपले जे वरिष्ठ अधिकारी आहे त्यांचा रोष आहे तिच्यावरचा कमी झाला. आणि अशा प्रकारे आहे आपलं जे काम ते व्यवस्थित असलं पाहिजे. गृहभेटीचंच नाही तर बाकीचं पण आपलं जे रेकॉर्ड आहे ते अद्ययावत असलं पाहिजे. प्रत्येक आपलं जे रजिस्टर आहे त्याच्यातल्या नोंदी, तपासण्या हे सगळं व्यवस्थित असलं पाहिजे. आपल्या सभा, तर ह्या ज्या काही गोष्टी आहे कधी पण कोणती पण टीम आपल्या इथे येऊ शकते आणि आपलं जे रेकॉर्ड आहे ते बघू शकते. तर त्याच्यामुळे आपला सगळं रेकॉर्ड आपण अद्ययावत ठेवायचा आहे आणि जास्तीत जास्त आपले जे गृहभेटीचं रजिस्टर आहे ते सुद्धा एकदम व्यवस्थित ठेवायचं आहे. तर तिथे त्या ज्या आशाला आहे तिथे सगळे अधिकारी वर्ग जे आहे ते रागवत होते, पण तिचा काही दोष नव्हता. तिने सांगितलं होतं वरिष्ठांना, आपले जे वरिष्ठ असतात त्यांना तिने सूचना दिली होती. पण परमनंट कर्मचारी काय करतात की ऐकून घेत नाही आणि सगळा मग दोष आशाला दिला जातो. तर अशा वेळी आपण आपलं गृहभेटीचं रजिस्टर आहे ते व्यवस्थित मेंटेन करायचं. रोजच्या आपल्या ज्या 3 ते 4 दिवसाच्या आठवड्यातून गृहभेटी आहे आणि दिवसातून 2 ते 3 तास ह्या गृहभेटी आपण करायच्या आणि त्या व्यवस्थित रोजच्या रोज लिहायच्या. ज्यांच्या घरी आपण जिथे गेलं, लहान बाळाच्या घरी गेलं असेल त्यांना आपण काय समुपदेशन केलं, गरोदर मातेला काय समुपदेशन केलं, स्तनदा मातेला काय समुपदेशन केलं. त्याच्यानंतर आपले जेवढे पण लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्याव्यतिरिक्त आपण प्रत्येक घरी भेट देतो आणि त्या प्रत्येक घरामध्ये आपण काय काय समुपदेशन केलं, तर हे सगळं आपण 2-3 ओळी लिहून घ्यायच्या आणि त्याखाली त्यांची सही घ्यायची आणि ते तारीख वाईज लिहायचं. त्याच्यामुळे काय होते की येणारी जे कोणतीही गंभीर परिस्थिती असेल त्याच्यामुळे त्याच्यातून आपण बचावल्या जाऊ. नाहीतर आपल्यावर सगळे परमनंट कर्मचारी आहे ते आपल्यावर सगळा दोष आपलाच दाखवून देणार की आशामुळेच हे झालं, आशानेच नाही सांगितलं. आपण त्यांना वारंवार सूचना देतो पण आपण लेखी देत नाही, आपण तोंडी सांगतो की असं असं आहे ताई किंवा जे CHO madam आहे त्यांना, पण ते लोक याच्यावर गांभीर्याने घेत नाही. आणि मग अशा वेळी जर एखादी लागण झाली, साथ लागली तर मग सर्व दोष त्यांना आशाचाच दिसतो की आशाने सांगायला पाहिजे, आशा गाव पातळीवर राहते, तिचंच काम आहे. तर हे परिस्थिती अजून कोणत्या दुसऱ्या आशावर येऊ नये यासाठीच हा व्हिडिओ केला आहे की तुम्हीसुद्धा जे गृहभेटीचं रजिस्टर आहे ते व्यवस्थित मेंटेन करा, रोजचं रोज लिहित चला आणि आपले फोटो जमलं तर फोटो तुम्ही धुवून पण घेत चला, कारण हे जे फोटो आहे ते पण आपल्याजवळ असले पाहिजे. कारण आपण जर मोबाईलमध्ये ठेवले तर आपले ते कधी डिलीट पण होऊ शकतात, जास्त झाले की आपण डिलीट मारून टाकत असतो. तर हे फोटो पण जमले तर धुवून ठेवायचे, आपल्या संग्रही असो. तर आणि प्रत्येक गोष्ट आपण आता एक जबाबदार व्यक्तीप्रमाणे आपण आपले काम केले पाहिजे आणि करणे पण गरजेचेच आहे, कारण येणारी जी परिस्थिती आहे त्याच्यानुसार आपल्याला बदलायला पण पाहिजे आणि आपली एक जबाबदारी म्हणून हे सगळं आपण केलं पाहिजे. आपले जेवढे पण रजिस्टर एका महिन्यात 2 जरी भरत असणार गृहभेटीचे रजिस्टर तरीसुद्धा आपले 2 भरले तरी चालते, तरी पण आपण त्याच्यावर लिहायचं, कारण आपलं जेवढं रेकॉर्ड चांगलं असेल तेव्हाच आपण त्यातून आपली सुटका होणार, नाहीतर मग आपल्यावर कोणती गोष्ट कधी येऊन पडेल हे सांगता येत नाही. तर मैत्रिणींनो, आशाताईंनो, तुम्ही आपलं गृहभेटीचं रजिस्टर आहे ते व्यवस्थित ठेवा आणि त्याच्यावरच्या तारखा आणि आपण काय सल्ला समुपदेशन केलं ते सुद्धा व्यवस्थित लिहा. कारण काय होते की आपण कधी कधी काय करतो, गृहभेटी देतो आणि आपण आपलं रजिस्टर मेंटेन करत नाही, नंतर लिहू नंतर लिहू असं करू नका, प्लीज कृपया करून असं करू नका. कारण ती जी मुलगी आहे ती नवीनच होती, तिने आपलं गृहभेटीचं रजिस्टर व्यवस्थित ठेवलं होतं, लिहून ठेवलं होतं, त्याच्यामुळे ती त्याच्यातून बचावली आणि तिला म्हणजे समोर जे काही बाकीच्या इतर कर्मचाऱ्यांना जे बोलणे भेटले ते तिला कमी झाले. तर आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया. मला आवश्यक वाटलं म्हणून हा व्हिडिओ टाकला, कारण अशी अडचण कोणाला पण येऊ शकते, तर अशी अडचण येऊ नये आपल्या आशाताईंना. तर आजचा व्हिडिओ इथे समाप्त करूया, परत भेटू आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपला आशा सर्टिफिकेशनचा जो प्रशिक्षणचा जो व्हिडिओ आहे तो दररोज येणार आहे आणि त्याच्यावर मी दररोज तुम्हाला माहिती देणार आहे की माझं प्रशिक्षण जे झालं आहे 5 वर्षाआधी तेच मी तुम्हाला जे काही मला माहिती आहे तेच तुम्हाला मी सांगणार आहे. प्रश्न कसे असतात, कोणते प्रश्न येतात, कशा प्रकार त्याची रूपरेषा आहे. तर आपला आज मी तिसरा व्हिडिओ टाकेल, तर व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या ज्या काही मैत्रिणी असणार, आशाताई असणार, ज्यांचं ट्रेनिंग व्हायचं आहे प्रशिक्षणाचं, आशा सर्टिफिकेशनचं, त्यांना सांगा की आपल्या चॅनलवर हे व्हिडिओ आहेत आणि ते तुम्ही बघा, त्यांना नक्कीच त्याचा उपयोग होईल. तर परत भेटू आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व माझ्या आशाताईंना नमस्कार.